राम राम मंडळी, हे एक दोडक्याचं 30 गुंठ रान आहे बघा. यात अगोदर ऊस लावला होता, मग आता ही ऊस ब्यासाठी घालवला, मग त्याच एका साईडला सरीला दोडका टोकलाय बघा. त्या दोडक्याला हे आता असं असं दोडकं लागल्यात बघा हे. आणि आता हे याला जरा दुखताना करपल्यात, पर आणि याला फुटवा काढला बघा हे बारीक बारीक, आणि शेंड्याला दोडकं हे फुलं कशी लागल्यात बघा हे. हे असं सगळं दुखताना करपून जाते बघा हे. ह्या 5-6 दिवसातच लय दुकाट पडला हो. आणि एकदा ऊन पडतंय, एकदा पाऊस येतोय आणि त्यानं लई याल करपलं हो. आता हे असं तोडायला आलेले दोडका आहेत आणि आता आणि याला फुटवा होऊन असं बारीक बी दोडकं लागायला आहेत बघा हे. हे करपलेले याला सुद्धा आता फुटवा काढून हे असं बारीक दोडकं लागायला आहेत बघा हे. हे काय आहे? आणि याला आता शेंडा काढला हे, याला आणि शेंडा काढला. आता एक दोन तोड करून का नाही ही दोडका काढून टाकणार आहे आणि परत दोडका काढून ही रान सगळं चकोट सगळं भांगलून घेऊन घाण सगळी बाहेर काढून टाकतो बघा. त्याशिवाय रान हे चांगलं होणार नाही हो. हे आता दोडका अजून असा आहेत म्हणूनच जरा याला ठेवले ती.
आता एक कालवणाला एक 5-6 दोडकं कवळं कवळं तोडून घेतले दोघं. रानातलं ताजं ताजं दोडकं जरा एका तोडून आणल्यात. मग आता हे दोडका जरा भरून उकडून जरा तेलातला कसा करायचा ते जरा दावतो तुम्हाला. आता हे भरून करायला की नाही मी कवळं कवळं दोडकं आणली. असं हे 4 भाग करून नाही असं पाण्यात टाकायचं दोडकं काही लई असं हे 4 भाग करायचं आणि ह्याच्यात हे मसाला असं नाही भरायचा. बघा असं दोडका आहे का नाही लई निबार घ्यायचं नाही, असं जरा कवळं कवळंच घ्यायचं. निबार दोडका असला का नाही चवीला चांगला लागत. हा निबार दोडका घेतला का नाही त्या जरा बी असतात हो, असं ना म्हणताना असा कवळा दोडका. मी खरडा करणार आहे. मी या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात. आता जरा आर पडल्या आरात घेतो की जरा भाजून. आता जरा मिरच्या आणल्या त्या त्या जरा खरडा करून घेतो की. आता या मिरच्या की नाही चांगल्या धुवून घेतल्या, चुलीत आर पडलाय. आता आरात या मिरच्या अशा भाजून घेतो.
रानात आता ताज्या ताज्या दोडक्याचं कालवण करणार आहे बघा. मग ह्याला म्हटलं आता ये जेवायला, आणि ह्याला आता ताज्या दोडक्याच कालवण चांगलं आवडते हो.
बरं झालं जेवाय बोलायचे, मला बी रानाला जेवण आवडतंय.
ए आलास की मला बी जरा समाधान वाटलं बघ.
हा.
हे किसनीनं खोबरं बारीक किसून घेतलंय बघ हे.
हा हा.
ठीक आहे, आणि किसनी बी ठेव तिकडं.
आता शेंगदाणा भाजून मोठं मोठं जरा कूट करून आणले. बारक्या किसण्याने खोबरं किसले, हे खोबरं याच्यावर घालायचं. आता याच्यात एक पळी चटणी घालायची, एक अर्धा चमचा हळद बी यात टाकायची आणि जरा मीठ बी टाकायची यात. आता याच्यात एक कच्चं तेल एक नाही एक दोन चमचे घालायचे. याच्यावर जरा कोथिंबीर बी टाकून घ्यायची. आता याच्यात आहे का नाही पाणी घालायचं नाही. आता हे सगळ्याच एक जीव करून घ्यायचं. तेलातच कसा वल्ला सौदा झालाय बघा. हो काही असं हे तेलातच आहे का नाही ह्याचा एक जीव करून घ्यायचा आणि असा वल्ला सौदा. आता हे सौदा आहे का नाही आता दोडक्यात चार भाग केल्यात का नाही, आता यात सौदा भरून घ्यायचा. असं दाबून दाबून आहे का नाही या चौभोवतानी असं सौदा भरून घ्यायचा. हे सगळा सौदा आहे का नाही ह्या दोडक्यात भरून घेतो.
या मिरच्या कशा आरात चांगल्या भाजल्यात बघा या. हे बघा, असं चांगल्या मिरच्या भाजून घ्यायच्या आरात.
दोडका जरा उकडून गेला त्या भगुले जरा पाणी होत. अशा दोडक्याच्या फोडीत आहे का नाही असा सौदा सगळा भरून घ्यायचा. आता हे सौदा जरा भरून राहिला या, परत तुम्ही तेलात भाजला तर पण चालतंय. आता हे लसणात दोन गड्डा येते, जरा खरडा करायचा त्या जरा भाजून घेतो की आरात.
आता ही दोडका करोस तो खरड्याला जरा मिरच्या चेचून घेतो. तर प्रत्येक मिरचीचा देंडा काढून अशा मिरच्या जरा मोडून घ्यायच्या. या मिरच्या आरात भाजल्या त्यानं का नाही ह्याचा निम्मा अर्धा खरडा झालायच बघा आता.
ह्या पाण्याला कसा चांगला कड आलाय बघा. आता ही चाळण मध्ये पातळ घ्यायची. प्लेट आहे का नाही त्याच्यावर झाकून ठेवायचं. आता जरा लसूण भाजलाय का बघतो की. आणि खरड्याला लसूण आहे का नाही जरा असा भाजूनच घालायचा, म्हणजे खरडा चांगला चवीला होतो. हो काय लसूण भाजलाय.
आणि इकडे मग सोलून घेतो. आता ह्यातच एक 2-3 चमचे जिरे घालतो. हो हे. आणि मीठ बी जरा ह्यात टाकून घेतो बघा.
ह्याच्याबरोबरच आता ही कोथिंबीर बारीक करून चिचून घ्यायची. खरडा करायला जिरण लसूण घातला की नाही खरड्याला खमंगपणा चांगला येतोय बघा. आणि मीठ घातला की खरडा लवकर बारीक होतोय. आणि संग संगच ह्यात कोथिंबीर घालून सगळंच एकदम खरडा करून घ्यायचा हो.
तव्यातल्या मिरच्या भाजल्या नाही भाजल्या मिक्सर मध्ये फार करून खरडा होतोय, त्याला काय चव का धव. भाजलेल्या मिरच्या अशी चव कुठली आणायची बाबा.
अरे म्हणून तर तुला म्हणलं आता जेवाय ये. अरे कुठला नाही तुम्हाला असलं ताजं ताजं माळवं आणि असं आरात भाजलेल्या मिरचीचा खरडा. अरे खाऊन तर बघ आता. आणि
जरा शिजले का बघतो की, जरा शिजले का बघतो की. हो काय आता दोडका शिजत आला. दोडका कवळा होता का नाही त्याने लगेच शिजला बघा दोडका. मसाला चांगला दाबून दाबून भरला होता त्यानं, बाहेर बी आला नाही बघा, मसाला तसाच बसलाय बघा पुढे.
असा बघा यो खरडा लय बारीक बी नाही लय मोठा बी नाही, असा खलबुत्यात चिचून घ्यायचा यो.
आता कढई गरम झाली, आता जरा तेल ओतूया. चांगले तेल कडल्याशिवाय का नाही फोडणी टाकायची नाही, नाहीतर तेल नाही कडलं का नाही मग कालवण जरा हिरवाट लागते हो. त्याला एक चमचा त्याचे जिरं टाकले. आता जरा कट यायला की नाही एक अर्धी पाई चटणी टाक. ते राहिलेला मसाला बी तेलात भाजून घ्यायचा. ते तेलात आहे का नाही सगळं चांगलं भाजले. आता हे दोडका ह्याच्यात टाक. आता या तेलात आणि सौद्यातच आहे की नाही हे दोडका खालवर करून घ्यायचा. वाफव शिजवलेला भरून केलेला दोडका आपला खाण्यासाठी आता तयार आहे.
ज्वारीची भाकरी, तेलातला मसाला भरून केलेला दोडका, दही, आरात मिरच्या भाजून केलेला खरडा.
संभा, असलं जेवण मिळायला नशीब लागते.
अरे म्हणून तर तुला रानात जेवाय बोलवलं बघ. कशी मजा आहे रानातली. हा, अरे असं ताजं ताजं माळव, दही, खरडा आणि रानात बसून जेवायला चवच वेगळी त्या.
जेवण संभा, एक नंबरचं जेवण झाले.
झालंय ना व?
एक नंबर.
मग पोट भरून जेवायचं आता.
हा, जेव.
क्रियाने.
हा, घेतलं.
दोडका देऊ दे काय?
हाय हाय.